नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कॉमेडी शोचा दुसरा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पण या सीझनमध्ये जुन्या चेहऱ्यांची जागा काही नवीन कलाकारांनी घेतली आहे. चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझनमध्ये निलेश साबळे दिसणार नाही. या शोमधून त्याने एक्झिट घेतली आहे. या पर्वाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेता अभिजित खांडकेकरवर सोपवण्यात आली आहे. निलेश साबळे पाठोपाठ भाऊ कदमनेही चला हवा येऊ द्यामधून एक्झिट घेतली. निलेश साबळेनेच याचा खुलासा करत यामागचं कारण सांगितलं आहे. निलेश साबळेवर राशीचक्रकार शरद उपाध्याय यांनी आरोप केले होते. त्या आरोपांना प्रत्युत्तर देत निलेशने एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत त्याने चला हवा येऊ द्या सोडण्यामागचं कारण सांगितलं आहे. त्यासोबतच भाऊ कदमही शोमध्ये दिसणार नसल्याचा गौप्यस्फोट त्याने केला. माझ्याप्रमाणे भाऊ कदमही या कार्यक्रमात नसतील असं निलेश साबळेने म्हटलं आहे. निलेश सध्या वेगळ्या प्रोजेक्टवर काम करत आहे. सध्या तो एक सिनेमा करत आहे, ज्याच्या शूटिंगसाठी अजून 1-1.5 महिना वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे तारखा न जुळल्याने या कार्यक्रमातून निलेश साबळेने माघार घेतली आहे. निलेशच्या या सिनेमात भाऊ कदमही महत्त्वाची भूमिका साकारत आहे आणि याच कारणामुळे भाऊ कदमही चला हवा येऊ द्यामध्ये दिसणार नसल्याचं निलेश साबळेने सांगितलं. याशिवाय इतर कोणतंही कारण नसल्याचं त्याने स्पष्ट केलं. चला हवा येऊ द्या शोचं निलेश साबळे सूत्रसंचालन करायचा. या शोमुळे भाऊ कदमला प्रसिद्धी मिळाली. त्याच्या कॉमेडी टायमिंगवर प्रेक्षकांची विशेष दाद मिळायची. 10 वर्ष मनोरंजन केल्यानंतर चला हवा येऊ द्या शोने निरोप घेतला. आता याचा पुढचा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र यात भाऊ कदम नसल्याने चाहते मात्र नाराज आहेत.